आज विधान परिषदेमध्ये सत्ताधारी पक्षाचे सदस्य आणि विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे यांनी संगनमतानं सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलेलं आहे. सत्ताधारी पक्षाने खरं तर कामकाज चालवण्याची भूमिका घेतली पाहिजे आणि सभापतीने सुद्धा कामकाज चालवण्याची भूमिका घेतली पाहिजे, परंतु मला असं वाटतं कामकाजच चालवायचं नाही ही भूमिका चुकीची, त्याचा आम्ही सर्व महाविकास आघाडीनं निषेध व्यक्त केलेला आहे. विषय आरक्षणाचा होता, आम्ही काल सुस्पष्टपणे भूमिका मांडलेली आहे. एकीकडे मुख्यमंत्री मराठा समाजाशी चर्चा करतात, उपमुख्यमंत्री ती ओबीसी समाजाशी चर्चा करतात. चर्चा केलीच पाहिजे सरकारने दोन्ही घटकाशी, परंतु बैठक ठेवत असताना या चर्चा काय झाल्या, आपल्याला काय कशा पद्धतीनं पुढे जायचं याची कोणतीही माहिती मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी विरोधी पक्षाला विश्वासात घेऊन दिलेली नाही. आत्ताच्या घडीला अधिवेशन चालू आहे, त्यामुळे खऱ्या अर्थानं अधिवेशनात चर्चा होऊ शकली असती, परंतु सरकार काही गोष्टी विरोधी पक्षाच्या ज्यावेळेस स्वतःवर येतं त्यावेळेस क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करते आणि ज्यावेळेस अडचणीचे विषय येतात त्या सर्व पक्षीय बैठक घेण्याचा प्रयत्न करते. काही हरकत नाही, परंतु याच्याविषयी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी जर आम्हाला या सगळ्या गोष्टीचं आधी माहिती दिली असती तर निश्चित आम्ही काल बैठकीत गेलो असतो. आणि सरकार स्वतःची कातडी वाचवण्यासाठी विरोधी पक्षाला बदनाम करण्याचा प्रयत्न करते आणि चर्चेपासून पळ काढते, अशा प्रकारची स्थिती. नवी मुंबईमध्ये ज्यावेळेस गेले त्यावेळेस मुख्यमंत्री एकटेच गेले सगळे सोयऱ्याचा आदेश घेऊन. त्यानंतर आरक्षणाच्या 10% आम्ही पाठिंबा दिला, परंतु सरकार स्वतः क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करते. कधी त्यांनी सांगितलं नाही की एकमतानं आम्ही केलेलं आहे. आणि म्हणून ज्या वेळेस या पद्धतीने अडचण येतात, मला असं वाटतं या संदर्भात महाविकास आघाडीने सुस्पष्टपणे भूमिका दोन्ही सभागृहामध्ये काल मांडलेल्या आहे. आमची भूमिका अतिशय सुस्पष्टपणे सरकार या विषयाकडून स्वतःला वाचवण्यासाठी प्रयत्न करते असं आमचं मत.